धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो ज्यांची तीनशेवी जयंती आपण साजरी करतो आहे त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या सभेमध्ये आपल्याला संबोधित करण्याकरता उपस्थित झालेले भारताचे लोहपुरुष भारत सरकारचे कणखर आणि कर्मठ केंद्रीय गृह आणि सहकारिता मंत्री श्री अमित भाई शहा यांचं अख्ख्या नांदेडच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो मंचावर उपस्थित आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण रावसाहेब पाटील दानवे पंकजाताई मुंडे अतुलजी सावे मेघनाथ बोर्डीकर भागवतजी कराड अजितजी गोपचेडे बाबूसिंग महाराज संजयजी कोडगे तुषारजी राठोड राजेजी पवार भीमरावजी केराम जितेशजी अंतापूरकर श्री जयाताई चव्हाण किसनराव वानखेडे संजयजी केणेकर संतुकराव हंबर्डे किशोरजी देशमुख तानाजी मुटकुळे आमदार विक्रांत पाटील माधवीताई नाईक चैतन्य देशमुख अमरनाथजी राजूरकर मारतराव कवले राम पाटील रातोळीकर सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम मी आपल्या आप सर्वांचे आभार मानतो कारण निवडणुकीनंतरची आपली ही पहिलीच सभा आहे मदे आशिर दन लेला लेला आणि या निवडणुकीमध्ये तुमच्या आशीर्वादाने जो दणदणीत विजय आपल्याला मिळालेला आहे त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आज खर तर आपण सगळे लोक माननीय अमित भाईंना ऐकण्याकरता आलो आणि मोठ्या प्रमाणात पाऊस देखील चालू आहे खरं म्हणजे राज्यभरातच पाऊस चालू आहे त्यामुळे थोडी चिंता देखील मला आहे पण आपल्या सगळ्यांना आज अमित भाईंनी वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आपल्याला कल्पना आहे की नुकतंच ऑपरेशन सिंदूर हे पार पडलं या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या प्रकारे माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय सेनेनी शौर्य दाखवलं त्या भारतीय सेनेला मी सलाम करतो आणि आपल्या पंतप्रधानांना या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो परंतु भगिनी नो भारताने आपली ताकद काय आहे हे या लढाईच्या माध्यमातून दाखवून दिलं पाकिस्तान मधले दहशतवादाचे अड्डे केवळ पाक व्यक्त कश्मीर मधले नाही पाकिस्तानातले अशा ठिकाणी त्यांनी अड्डे बनवले होते त्यांना वाटायचं इथे भारत पोचूच शकत नाही त्यांना माहिती नव्हतं की दोन हजार चौदा नंतर मेक इन इंडिया मध्ये मोदीजींनी कुठले अस्त्र तयार केलेले आहेत त्या अस्त्रांनी थेट दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले आणि आपण बघितलं सगळ्या दहशतवाद्यांना नेस्तनाभूत करण्याचं काम त्या ठिकाणी माननीय मोदीजींच्या माध्यमातून आपल्या सेनेनी केलेलं आपण बघितलं एकीकडे आपल्या सेनेचं अभिनंदन करताना माझ्यासमोर प्रश्न पडतो सगळे वेगवेगळ्या वेग पक्षाचे लोक सगळे भारतीय एकत्रितपणे सेनेचं आणि मोदीजींचं अभिनंदन करतायत पण राहुल गांधी काय झालं समजत नाही प्रश्न विचारतायत किती विमान पडले कसे पडले काय पडले म्हणजे जे प्रश्न पाकिस्ताननी विचारले पाहिजे ते विचारण्याची हिंमत पाकिस्तानची नाही कारण त्यांचं कंबरड मोडलेलं आहे त्यामुळे ते शांत आहेत आणि ते प्रश्न राहुल गांधी विचारतायत बरं त्यांचे चेले चपाटे हे त्यांच्यापेक्षा गैब आहे परवा एक चेला चपाटा म्हणाला म्हणाला हे चायनाचे पंधरा पंधरा हजार रुपयाचे द्रोण त्या ठिकाणी आले आणि त्याला मिसाईल सोडले आता या मूर्खांना हेही माहिती नाही हे, की शेतीमध्ये फवारणी करण्याचे द्रोण आणि बॉम्ब घेऊन येणाऱ्या द्रोण मध्ये काय अंतर आहे इतके मूर्ख आहेत अरे वेड्यांनो न भारताने आपली ताकद काय दाखवली तर या ठिकाणी जेवढे द्रोण आणि जेवढे क्षेपणास्त्र पाकिस्ताननी पाठवले एकही भारताच्या जमिनीला स्पर्श देखील करू शकला नाही हवेतच ते सगळे तहस नहस करण्याचं काम हे भारताने केलं आणि म्हणून बंधू भगिनी नो आजपर्यंत आपण पाक व्यक्त काश्मीर ऐकत होतो पाक व्यक्त काश्मीर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पण आज माझ्या लक्षात आलं केवळ पाक व्यक्त काश्मीर नाही आहे आग तयार झालेली आहे आता काँग्रेसच्या डोक्यावर पाकिस्तानी विचाराने अशा प्रकारचा पगडा केलेला आहे की ऑपरेशन सिंदूर वर देखील बरं तरी आपल्या सेनेनं यावेळी कारण मागच्या वेळेस त्यांनी विचारलं खरंच बॉम्ब पडले का खरच काही झालं का, का यावेळी आपल्या सेनेने त्याचं लाईव्ह चित्रणच दाखवून दिलं त्याच्यामुळे आता कोणी त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकत नाही आणि जगातल्या मीडियाने सांगितलं जगातल्या की पाकिस्तान मध्ये ताकद नव्हती हिंमत नव्हती आणि म्हणून पाकिस्ताननी भारतासमोर घुटणे टेकले आणि सीज फायरची मागणी केली आणि आपण त्या ठिकाणी मोठं मन दाखवून ते सीज फायर मान्य केलं आणि म्हणून बंधू भगिनी न ऑपरेशन सिंधूर ये भारताची ताकत हे भारताची ताकद दाखवणार आहे नवीन भारत काय आहे याच चित्र आपल्या समोर आलेलं आहे आणि आजचा दिवस तर याकरताही महत्वाचा आहे की मोदीजींनी पहिल्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ दोन हजार चौदा ला घेतली तो आजचाच दिवस आहे अकरा वर्ष मोदीजींनी पूर्ण केले अकरा वर्षामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेला चौथ्या स्थानावर आणण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलेलं आहे आणि लवकरच आपण तिसऱ्या स्थानावर देखील येणार आहोत आणि म्हणूनच मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पहिल्यांदा आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला शंभर दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या साडे बारा हजार ऑफिसेसमध्ये त्या ठिकाणी सात कार्यक्रम आम्ही दिले ज्याच्यामध्ये लोकांचे ग्रीवियन्स संपवणे लोकांच्या तक्रारी संपवणे ऑफिसची साफसफाई करणे लोकांना भेटणे फील्ड व्हिजिट करणे आणि केवळ कार्यक्रम देऊन थांबलो नाही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला मागे लावलं आणि सांगितलं या सगळ्या ऑफिसेसचं मानांकन करा कोणी किती काम केलंय आणि पन्नास टक्क्याच्या खाली जर काम असेल तर ते ऑफिस नापास समजलं जाईल अशी शर्यत लागली मोठ्या प्रमाणात काम चालू झालं हजारो टन कचरा त्या ठिकाणी निघाला लोकांचे थांबलेले काम तुंबलेले काम हे शंभर दिवसामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम झालं लगेचच दीडशे दिवसाचा कार्यक्रम आपण दिला या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टी आहेत पण एक महत्वाची गोष्ट आपण काय करतोय ई गव्हर्नन्स ई गव्हर्नन्सचा अर्थ काय आहे आपलं स्वप्न आहे की महाराष्ट्रातल्या कुठल्याच व्यक्तीला कुठल्याच कामा करता सरकारी कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकता पडू नये सगळ्या गोष्टी त्याला ऑनलाईन मिळाल्या पाहिजेत अर्जही ऑनलाईन पैसेही ऑनलाईन आणि त्यातनं पाहिजे तो दाखला देखील ऑनलाईन आणि एवढंच करून आपण थांबत नाही आहोत या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सॲपवर देखील आणतो आहोत म्हणजे न पाचशे सेवा हळूहळू आपल्याला प्राप्त कराव्याला करता येतील कोणालाही कार्यालयात जायची गरज पडणार नाही कोणालाही चिरीमिरी द्यायची गरज पडणार नाही कोणालाही फाईल थांबवण्याची गरज पडणार नाही आणि याचा पुढचा टप्पा बांधकामामध्ये ज्या फायली आहेत त्या मंजूर झाल्यानंतर एखाद्याचा नकाशा जेव्हा मंजूर होईल त्यावेळेस त्याला एक रिसिट मिळेल आणि त्या रिसिट लिहिलं असेल त्यांनी अर्ज केल्यापासनं कोणाच्या टेबल वर किती वेळ ती फाईल थांबली अशा प्रकारची रिसीट पण त्याला मिळेल म्हणजे झारीतले शुक्राचार्य कोण आहेत हे देखील आपण या ठिकाणी शोधून काढणार आहोत खरं म्हणजे पारदर्शी प्रामाणिकतेने मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आपण सरकार चालवतो आहोत आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे आपलं ही जी कारकीर्द आहे या कारकिर्दीचं आपलं ब्रिद वाक्य काय आहे तर आपल्याला मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करायचं आहे आणि त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात नदी जोडचे काम आपण हातामध्ये घेतो आहोत जवळजवळ एक लाख कोटी रुपयाचे नदी जोड प्रकल्प हातामध्ये घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यात पाणी पोचवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू आपल्याला माहिती आहे बाबी प्रकल्पाला आपण सातशे एकाहत्तर कोटी रुपये दिले उनकेश्वर साठी दोनशे बत्तीस कोटी रुपये दिले आणि आता इतक्या वर्षानंतर लेंडीचं गॉच फिलिंग देखील आपण सुरू केलेलं आहे तोही प्रकल्प पूर्ण करण्याचं काम हे आपलं सरकार या ठिकाणी करत आहे आणि एवढंच नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये जालना नांदेड आपला जो समृद्धी महामार्ग आहे अशोक राऊनी त्या ठिकाणी सूचना केली होती आणि तो समृद्धी महामार्ग आता आपण पूर्ण करणार आहोत वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं काम आपण पूर्ण करतो आहोत नांदेड मध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या वेग प्रकारची जी रेल्वेची कामं थांबलेली आहेत त्यालाही गती देण्याचं काम आपण करतो नांदेडला वेगवेगळ्या वेग वेग राज्यांशी जोडण्याचं काम देखील मोठ्या प्रमाणात आपण हातामध्ये आहे आणि हे सगळं करत असताना नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत त्याचा टप्पा दोन आपण हातामध्ये घेतलाय शाश्वत शेती हा आपलं ब्रीद वाक्य आहे आणि त्या माध्यमातन पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपण शेतीमध्ये दरवर्षी करण्याचं ठरवलेलं आहे शेती ही केवळ पुरत राहू नये तर शेतकऱ्याला सक्षम करायचं असेल तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करून दिली पाहिजे शेततळं असेल ड्रीप इरिगेशन असेल शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची अवजार असतील याकरता एक मोठी योजना आपण या ठिकाणी सुरू केली आहे आणि मला विश्वास आहे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आपण तयार करू मी आज या निमित्ताने पुन्हा एकदा माननीय अमित भाईंचे आभार मानतो अमित भाईंच्या नेतृत्वामध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये नक्षलवादाच्या विरोधात निर्णायक लढा सुरू झालेला आहे आणि अमित भाईंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत या देशातला नक्षलवाद मी संपवून दाखवीन आणि त्याची पूर्ण तयारी आज होताना आपल्याला पाहायला मिळते आहे आणि म्हणून असे कड़कर गृह मंत्री आज ये आले बदल स्वागत करतो अपने सग धन्यवाद मानतो मानते दोन शब्द या ये संपोतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय देवा भाऊ या देश भर में जो संगठन पर्व शुरू था उसमें महाराष्ट्र प्रदेश की ओर से बहुत अच्छी कामगिरी करते हुए डेढ़ करोड़ सदस्यता नोंदनी पंजीकरण हो चुका है और ये एक प्रकार से विक्रम प्रस्तापित करने का काम किया है हमारे प्रदेश अध्यक्ष महोदय सम्माननीय चंद्रशेखर जी बावनकुले साहब और सम्माननीय रविंद्र चौहान साहब आदरणीय कार्याध्यक्ष इन्होंने महाराष्ट्र भर प्रवास कर इस अभियान को ताकत दी और हर कार्यकर्ता ने इसमें उचित कामगिरी करते हुए ये नोधनी की है ये पंजीकरण किया है प्रातिनिधिक स्वरूप में यह पंजीकरण केंद्र को हम सुपुर्द कर रहे हैं इसके बाद देश के सम्माननीय गृह मंत्री तथा सहकारिता मंत्री आदरणीय अमित भाई शाह इनसे हम विनती करते हैं कि शंखनाद महासभा को इस शंखनाद महासभा को आप संबोधित करें मेरे साथ बोलिए भारत माता की क्यों भाई क्या होगा नांदेड़ वालों की आवाज को ऑपरेशन सिंदूर के बाद ऐसी आवाज नहीं चलनी चाहिए नांदेड़ गुरु गोविंद सिंह जी की भूमि है यहां से पाकिस्तान तक आवाज पहुंचे ऐसे प्रचंड आवाज से बोलना है मेरे साथ दोनों हाथ उठाइए जरा उठाइए सभी लोग दोनों हाथ ऑपरेशन सिंदूर के सफलता के संकल्प की मुट्ठी बीचे और प्रचंड आवाज से बोलिए भारत माता की भारत माता की जय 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 शिवाजी जय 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 भवानी मंच पर उपस्थित तीन